वाजलेले आहे संध्याकाळचे साडेआठ. आदरेश बाबूला घेऊन थोडंसं बाहेर चाललेलं आहे आज. खरं तर आदरेश बाबूला आणि मला, आम्हाला दोघांनाही सरप्राईज भेटणार आहे. सरप्राईज आहे आमच्या दोघांसाठी. असं आहे ना बाबू? झोप मोड झालं, त्याला मी झोपेतनं उठवलंय म्हणून त्याचा खुदू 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 चालवलं आहे. आवरलंय तसंच, जबरदस्ती रडत होता. चला बाहेर जाऊन येतो आधी. फ्रीजमधला स्टोरेज करायचा आहे, ते आल्यावरती करतो. मध्येच ठेवलं कारण वेळ होत होता. एवढा उशीर न बाहेर रात्रीच बाबूला घ्यायला नको म्हणून आता आवरून चाललेलो आहोत. आल्यावरती बाकीचं करू.
ते वजन जास्त
गोल घुंगरूचे ते.
हम्म, बघू त्याचं पण, ते पण छान वाटतं.
काय घेतली बघ. हे पण कसे बस किती बसतील ते बघा.
हम्म.
हे सात हजार.
काटा. हे चार हजार पाचशे. कुठलं पाहिजे? बारकच बरं पडत की.
बारक.
अजून कुठली डिझाईन आहे दाखवा जरा.
आणि मग आपले रेग्युलर तोडे येणार चार जे.
दिसायला पण छान दिसतंय.
हे तसले नको, घुंगरू असले.
तसले नको आहे ना.
ते नको, चार
घोंगराचे म्हणलं तर मग हेच.
हे बरं आहे मग, हेच हे बरं
हा.
हम्म.
आहे ना.
ते छान वाटतं.
हम्म.
भरीव पण मस्त वाटते ते डिझाईन.
हम्म.
होय, भरीव पण आहे वाटतं.
छान आहे, जड आहे.
हा.
बघितलं तू
हम्म.
ते तीनशे.
काय?
द्या पन्नास टक्के.
ते हे घालायचं का बाबू?
हो की काय करायला बघ तरी बघ तर.
ए, राहू दे, राहू दे, तिकडे तोंड करू. नुसतं धोबा तुबलाला हे करा. हा, असू दे.
साडेतीन आहे. ओग आहे ओग.
आता काय तेवढ्यासाठी रडायलायस रे?
कशाला असं दाखवते.
इकडे बघ रे, काय रे?
पिलुवा आदो बसा की वहिनी.
तो वाईटी रोहन कुणास ठाऊक आहे.
येतोय की.
आला की गडबड करतोय ते लई रडीन.
आणि कुठं आहे दुसरं सुपुत्र कुठं आहे?
आदिराज, आदिराजला देतो आधी. ये बाळा इथं.
हा हा.
आदो.
त्याला देवा टाकते खाली.
<laughs> ए आदो, बघ काय आणलंय. या माझ्या बाबूला नाही येते.
हा, त्याला काय टाक्याची कामं करते ती.
हा हा. नको म्हणते, नको म्हणते ये.
छान आहे. Thank you so much.
कुठं?
Johnny, Johnny, yes, mama. Eating sugar, yes, mama.
Johnny, Johnny, wear your shoes.
Yes, Papa. Fine, Papa.
Let me help you.
A डालोले डालोले पण
Thank you, Papa.
Toothbrush is here.
डालोले.
हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे तर दुपारचे साडेबारा एक वाजले असतील. इथं घड्याळ आहे, त्यामुळे तुम्हाला सांगू शकत नाही. बाहेर आहे आम्ही, बसलो आहोत बेडरूममध्ये. इथे बघू शकता, आदरेश बाबूने आज लवकर उठला होता, लवकर झोपून घेतलेला आहे. कालेला आहे आणि लवकर झोपून घेतलेला आहे. कालचा आणि आजचा व्हिडिओ एकदम दोन्ही येत आहेत. माझी पापणी का उडायला लागले मला काही कळेना झाले, सारखंच उडायला लागले.
पण असो, तर काल आम्हाला दोघांनाही छान मस्त सरप्राईज भेटलेला आहे. मलाही माहीत नव्हतं, अचानकच त्यांनी फोन आणून दिलीत. फोन आमचा आधीच डॅमेज झाला होता. सो म्हणले रिपेरी करण्यापेक्षा आपण नवीन घेऊया म्हणून घेऊन दिलेले आहेत. आणि आदरेश बाबाला पण तुम्हाला मी याच्या आधी पण स्टोरी सांगितली होती त्याची, तोडेवाळे का घालतात, कशासाठी घालतात, तर तो चालायला लागलाय, पळायला लागलाय म्हणून काल त्याला तोडेवाळे करून आलेलो आहोत. छान मस्त घुंगरूचे आहेत, वाजतायत, तो पळेल तसं वाजायला लागलेत ते. तो स्वतःच बघतोय काय वाजतंय खाली, काय वाजतंय. छान असं मस्त दोघांनाही आम्हाला सरप्राईज भेटलं होतं. बाकी आजच्या दिवसाची सगळी कामं आमची आवरलेली आहेत. निवांत बसलेलो आहोत, वेळ भेटलेला आहे आज निवांत बसायसाठी. पण आहे अजून एक काम आहे, ते काम करायचं आहे. ते काम म्हणजे डांबर गोळ्या घेतलेल्या आहेत. त्या डांबर गोळ्या कपड्यात ठेवायच्या आहेत, कारण खूप दिवस झाले मी साड्यांकडे लक्ष दिलेलं नाही आहे, व्यवस्थित लावलेल्या नाही साड्या. या अशा कपड्यात ठेवलेल्या, वास येऊ नये किंवा मग छान असं राहाव्यात म्हणून डांबर गोळ्या टाकायच्या आहेत. ते एक काम आहे. आता हा बाबा झोपला आहे तोपर्यंत जेवून घेतो आणि मग ते कामं करणार आहे. अह, असं असते. कुठलं वेळ भेटलं म्हटलं की त्या वेळेत आपण दुसरी कामं शोधून काढतो, शांत बसत नाही. काय खरं नाही.